Hello hello.
नवीनच उमदा गायक एक सध्या मार्केटला येत आहे, त्याच्या स्वागतासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुमच्या, तर तो जोमाने येणार आहे आणि त्याची सेवा एक अंतरामुकडा या ठिकाणी होईल, त्याच्यानंतर माझं गाणं होईल.
मला नाही ओठाव तरी घेतो मी नाव, मला नाही ओठाव तरी घेतो मी नाव, म्हणे औषध तू साऱ्या गावाचं. आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं, आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं, आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं, आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं.
आता मला सुद्धा याड लागल येडाई नावाचं, आता मला सुद्धा नाव लागल येडाई नावाचं. बजाव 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 ना. सकाळी उठता डोळा उघडता,
सकाळी उठता डोळा उघडता येतो आवाज माझ्या कानी, सकाळी उठता डोळा उघडता येतो आवाज माझ्या कानी, घरात माझ्या सुरू फक्त येडाई नावाची गाणी, घरात
माझ्या सुरू हो फक्त येडाई नावाची गाणी, घरात माझ्या सुरू हो फक्त. म्हणजे तेव्हा त्याच्या घरातला प्रसंग सांगतोय, त्याच्या घरातलं रोजचं रुटीन या गाण्यातनं सांगतोय. हा परत एकदा. सकाळी उठता डोळा उघडता,
सकाळी उठता डोळा उघडता येतो आवाज माझ्या कानी, सकाळी उठता डोळा उघडता येतो आवाज माझ्या कानी, घरात माझ्या सुरू फक्त येडाई नावाची गाणी,
घरात माझ्या सुरू हो फक्त येडाई नावाची गाणी, घरात माझ्या सुरू हो फक्त येडाई नावाची गाणी. मला नाही उठाव परत चल सेम.
मला नाही ओठाव तरी घेतो मी नाव, मला नाही ओठाव तरी घेतो मी नाव, म्हणे औषध तू साऱ्या गावाचं.
Hello hello.
आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं. आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं.
आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं. आता मला सुद्धा नाव लागलं येडाई नावाचं.
शेवटचा तुला माहिती ना, केशव मामा करतोय भक्ती जशी जशी तुला साथ. केशव मामा करतोय भक्ती जशी त्याला तुझी साथ. नीट धर माई,
केशव मामा करतोय भक्ती त्याला तुझी आई साथ.
जशी
केशव मामा करतोय भक्ती जशी त्याला तुझी आई साथ.
मनोभावाने पूजली तुला मी.
मनोभावे मी पूजल तुला माझा बिदरकी घात.
माझा बजी हात, माझा विरागीत हात. चला
हा परत केशव मामा करतोय भक्ती
केशव मामा करतोय भक्ती जशी त्याला तुझी आई साथ.
जशी
तुझी
मनो मनोभावे मी कर मनोभावे मी पूजल तुला माझा बिदरकी घात.
बी धरकी हात, माझा बी धरकी हात.
जशी तू साऱ्याची आई,
तसा मी सोनूचा साई.
जशी तू साऱ्याची आई, जशी तू साऱ्याची आई तसं मी सोनूचा साई.
क्या बात है.
रान करती
जसा सोनूचा साई म्हणल्यावर कशी आई पळत आली, म्हणजे ह्या सोनूताईंचा हा मुलगा आणि माझ्या मेहुणी आहेत त्या. एकदा जोरदार टाळ्या, क्या बात आहे. आणि म्हणून त्याला म्हणायचे हा
जशी तू साऱ्याची आई तसं मी सोनूचा साई. रान करती या तिच्या जीवाचं. आता मला सुद्धा याड लागलं येडाई गावाचं. आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं.
हा आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाच. आता मला सुद्धा नाड लागलं येडाई माताच.
मला नाही ओढाव तरी घे तुम्ही नाव. मला नाही ओढाव तरी घे तुम्ही नाव. म्हणे औषध तू साऱ्या गावाचं. आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं. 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 आता मला सुद्धा याड लागलं येडाई नावाचं.
एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी, एकदा जोरदार टाळ्या. वा वा.